हाय फ्रेंड्स, तर बघा आज सगळं घरातलं आवरून आज आम्ही दोघं दोघं म्हणजे तिघं, मी, जानू आणि हे तिघंही निघाले कुठेतरी फिरायला. तर तुम्हाला जर आम्ही कुठे जातो पाहायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बघा आम्ही आज जातोय एका मठात आणि त्या मठाबद्दलची माहिती तर तुम्हाला मी पूर्ण सांगणारच आहे. तर आमच्या घरापासून वरती आल्यानंतर अंताळ्याच्या इकडे आम्ही आलो तर बघा दोन्ही साईडनी किती छान हिरवळ अशी छान निसर्ग सौंदर्य तुम्ही पाहत आहात. तर हे पुढे रिक्षा चालवत आहेत आणि मी आणि जानू मागे बसलो होतो. तर तिघंही निघालो आहे. तर हर्ष शाळेत गेलेला होता, त्यामुळे त्याला नेता आलं नाही. तर इथून सोलगाव पाट्यामधून आत आल्यानंतर इथे एक मंदिर लागलं, गांगेश्वर मंदिर म्हणून. तर ते तुम्हाला दिसते, पण आम्ही थांबलो नाही कारण का आधीच मला मठात जायला उशीर झाला होता. हे सांगत होते की इथे हे गांगेश्वराचं मंदिर आहे म्हणून. त्यानंतर आम्ही कंटिन्यू पुढे निघालो. तर जवळजवळ जवाहर चौक, राजापूर जवाहर चौकातून जर तुम्ही म्हटलात तर मठापर्यंत जवळजवळ 18 ते 19 किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यानंतर तिथून पायवाटेने चालण्याचं जवळजवळ 15 ते 20 मिनिटाचं अंतर आहे. अशा प्रकारे म्हणजे तुमचं मठापर्यंत कोणतीच गाडी जात नाही. तर बघा आम्ही इथे पोचलो आहे. परवडीवाडी म्हणून स्टॉप आहे इथे सोलगावातच. तर तिथे आम्ही रिक्षा लावली आहे आणि उजव्या साईडला जी घाटीवरती जात होती मठाकडे, तर त्या पायवाटेने आता आम्ही चालत निघालेले आहोत. तर ही अशी घाटी म्हणजे अगदी खूप प्राचीन काळापासून जसं काय पायवाट असते ना, तर तशा प्रकारची ही पायवाट आहे. दोन्ही साईडने अशी तुम्हाला झाडी दिसते. सर अशी घाटी चढत चढत आम्ही वरती गेलो. म्हणजे घाटीशी थोड्याशा अंतरावर घाटी आहे, त्यानंतर वरती गेल्यानंतर हे बघा सडा लागतो आणि तिथे असं पूर्ण म्हणजे मोकळं रान आहे. तर तिथून पुढे आल्यानंतर आम्हाला हे छोटंसं मंदिर दिसलं. हे अशा प्रकारचं छोटं मंदिर होतं. तिथे थोडंसं दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे निघालो. तर त्या मंदिराच्या उजव्या साईडने गेलं की त्या साईडने अशी वाट आहे. तर अशा प्रकारची वाट आहे, पण चालत होतो, चालताना अजिबात थकवा जाणवत नव्हता. तर त्याचं कारण म्हणजे मठात जाण्याची एक ओढ आणि दुसरं म्हणजे हे सगळं निसर्ग सौंदर्य. तर इथे बघा शेती चालू होती, इथे नांगरणी चालू आहे. तर शेतात खूप सारी माणसं आहेत जी शेतात काम करत आहेत. तर अशा प्रकारे मी, जानू आणि हे आम्ही तिघंही चालत जात आहोत. तर आता मला वाटतं मठ आसपास मठाच्या आम्ही आलेले आहोत. आणि खूप छान निसर्ग, म्हणजे बघत आहात तुम्ही, अगदी सगळीकडे बघाल तिकडे हिरवं हिरवंगार असं. म्हणजे कोकणातीलही निसर्ग सौंदर्य, म्हणजे कुठे आम्हाला ना बाहेर फिरायला जायची अशी गरज तशी नाही आहे, कारण आमच्या कोकणातच इतकं निसर्ग सौंदर्य आहे ना की फिरून संपणारच नाही. तर आम्ही मठापर्यंत येऊन पोचलेलो आहोत. बघा बाहेर असं बाग आहे छोटीशी आणि आतमध्ये हा मठ, अतिशय साधा पण खूप सात्विक असा हा मठ, चैतन्य गगनगिरी महाराजांचा हा मठ आहे. तर इथे मी आतमध्ये मठात आम्ही आलो आहे, मठ बघू शकता तुम्ही. त्यानंतर आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन केलं. तर आतमध्ये मठाधिपती आहेत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं आतमध्ये, तिथे आम्ही दर्शन घेतलं. इकडे हे बघा महाराजांचा फोटो आहे. तर हे अशा प्रकारे आतमध्ये असं छोटंसं मंदिर आहे. तर हे आम्ही सगळीकडे दर्शन घेतलं. जिथे तिथे होम हवन होतं तिथे तांदूळ टाकले, नमस्कार केला. आणि त्यानंतर इकडे ह्या साईडला छोटंसं अन्नछत्र आहे, तर तिथे आम्ही जायला निघालो, कारण दुपार झाली होती. तर अशा प्रकारे प्रसाद होता. आणि त्यानंतर मी भेट घेतली प्रसाद करणाऱ्या महिलांची.
हे बघा, ह्या सर्व काकी इथे प्रसादाच्या सेवेला आहेत. तर काकी, तुम्ही जेवण बनवायला असतात ना? मग किती वाजता येता सकाळी?
हा. 10-9 वाजता येतात.
गाडी भेटली तर आम्ही.
आणि चुलीवरच जेवण बनवता ना?
हा, चुली.
हा.
जेवण म्हणजे प्रसादाची चव पण खूपच छान आहे, तुमच्या हातची चव एक नंबर आहे.
आणि आपण हा.
आणि तुम्ही पण असतात ना?
हा.
हां. आणि तुम्ही इथे वाढायला असतात,
हा.
हा.
तर किती वर्ष तुम्ही आज इथे?
30 वर्ष आहे वाड्याला.
30 वर्ष, वा मस्त.
हो हो.
तुम्हाला एवढ्या वर्ष देवाची सेवा करण्याचं भाग्य
हा.
महाराजांचा अनुभव खूप आहे, खूप
लाभलं.
हो.
आहे.
होय. आणि तुम्ही काय करता काकी?
ह्या तिथे
त्यांचे
महाराजांचा प्रसाद, नैवेद्य.
नैवेद्य नैवेद्य.
ती तिथे असता म्हणजे मठाच्या आतमध्ये?
हा. मग हा, आतमध्ये.
हां.
बाळूदेव आहेत ना, त्यांच्या मिसेस. हा, म्हणजे मठाधिपतींची
होय काय?
हां हां, म्हणजे जे अण्णा म्हणतात सगळे
अण्णांचे बाळूदेव.
हां हां, त्यांची मिसेस.
बाळूदेवांची मिसेस.
हां, म्हणजे सर्व व्यवस्था जे बघतात मठाचे त्यांच्या या मिसेस आहेत. म्हणजे या सर्वच ह्या महाराजांच्या सेवेत त्यांनी स्वतःला अर्पण केलेलं आहे आणि एवढे वर्ष त्या सेवाच करतायत. मग ही सेवा करून तुम्हाला कसं वाटतं?
छान छान.
म्हणजे एनर्जी येते भरपूर ना?
हो.
मग हेच तर आहे, ह्या वयात सुद्धा एवढं चांगलं तुम्ही काम का करू शकताय तर महाराजांच्या सेवेत आहात म्हणून, आहे की नाही?
हा, आता ही सर्व माणसं गेली.
हां.
आम्ही या शेवटपर्यंत भांडा बिंडा ठेवणार, झाडू मारणार, सगळं व्यवस्थित ठेवणार, तिथं जाणार, बसणार, चहा वगैरे पिणार, दर्शन घेणार आणि आम्ही आमच्या घरी जाणार.
सगळं
म्हणजे किती वाजता तरी साधारण?
आम्ही का 5 5:30 वाजेपर्यंत पण असतो.
म्हणजे इथेच असतात?
हा.
सकाळी येतात ते इथेच असतात.
हा.
5:30.
हा.
आम्ही 6-7 वाजेपर्यंत जातो.
जातो.
खरोखर खूपच छान तुम्ही सेवा करताय.
हा. आज आम्ही काम टाकून इथे येणार, किती कामात गेलो तरी आजची अमावस्या येणारच टाकून.
आणि तुम्ही काय येताय तर तुम्हाला त्याचं फळ सुद्धा मिळत असणारच आहे, बरोबर की नाही? तुम्ही इथे सेवा करताय पण तुमच्या घरच्यांना त्याचं फळ मिळतंय.
मिळतं, हा मिळतं फळ.
आणि हे तुम्हाला माहिती आहे.
आता मला 3 मुली आहेत, तिन्ही मुली महाराजांच्या आशीर्वादाने सगळ्या शिकल्या, आपल्या पायावर उभ्या झाल्या.
मग हेच पाहिजे ना आपल्याला की आपलं कुटुंब सुखी व्हावं.
हो.
आणि ह्यासाठी
मी पहिली लई फार अगदी बरी नव्हती तब्येत माझी.
हां,
मी इथे आल्यानंतर मला
सुधारली,
म्हणजे एकदम व्यवस्थित झालं.
व्यवस्थित झालं. मी येणार, मला जमते तसं येणार, सेवा करणार आणि जाणार.
आणि म्हणून तुम्ही आता आनंदाने सेवा करता.
माझी पण 3 मुलं, पण माझी मुलगी ह्यांच्या यातच दिलेली मठात.
हां. हां
हा, ह्यांचा मोठा म्हणून देव म्हणून होते ना, त्यांनीच हे केला त्यांच्या पुतण्याला ना, भावाला ना, भावाला.
भावाला.
तिला 2 मुलं
यांच्या घरी दिलेली
म्हणजे चांगलाच झाला ना.
यांची पण दोन मुलं. हा, पुण्यात असतो.
पुण्यात आश्रम.
हा. मग ते आम्ही आम्ही किती माणसांनी बोलली तरी आम्ही सोडितच नाही तुला, येणारच आम्ही असा.
आम्हाला खूप लोक बोलतात.
हा. आता माझ्या मुलांना पण तिन्ही मुलांना मुलं आहोत.
हां.
मुलग्याला माझ्या मोठ्या 2 मुलात मुली मुलगो, मुलीला पण माझे मुली मुलगो मुली, आणि लहान मुलग्याला एकच मुलगा आहे, त्या 5व्या वर्षात आहे मुलाला.
हा. हां, हां.
अजून दुसरा काय झालेला नाही पण.
बरोबर.
पण झाली माझी पिढी वाढली.
म्हणजे तुम्हाला आनंद आहे, बाकी काही नाही.
हा, बस. माझ तिसरा काय नको, माझी पिढी वाढली, त्यातच सुख देणार.
हा. म्हणजे महाराजांच्या कृपेने तुमचं सगळं सगळ्यांचंच चांगलं आहे, बस बाकी काहीच नको.
माझ्या धाकट्या मुलग्याचं इथेच लग्न झालं.
हा, मठातच.
इथेच नवरी उचलून आणलेली आणि इथेच माझ्या मुलग्याचं लग्न झालं.
हा, मग
माझी मुली पण इथेच आणली उचलून, इथेच केला सगळा. तेव्हा पण सगळ्यांनी लय विरोध होते माझे. हा, पण माझ्या मालकाने आम्ही सोडलेलाच नाही, करून देणार म्हणजे देणारच आम्ही.
बरोबर.
असं. हा, पण माझ्या मुलीचा चांगला इथं होती ती 15 दिवस, नाही 15 दिवस होती.
हा, तुमचं आडनाव कसं?
आमचा तिलोटकर.
तिरलोटकर. तुमचं?
तुमचं का?
शिरसाट.
शिरसाट. तुमचं मगाशी बोललात करंगोटकर. तर बघा, अशा या सर्वजणी खूप आनंदात इथे सेवा करतात आणि आनंदी दिसत आहेतच. त्यांच्या बोलण्याने आणि चेहऱ्यावर पण आनंद अगदी ओसंडून वाहतोय. तर काकी, सर्वांना खूप खूप धन्यवाद, तुम्ही अशी माहिती दिलात. चला हां.
तर बघा, त्यानंतर मी त्या म्हणजे प्रसादाच्या सेवेत असणाऱ्या महिलांशी संवाद केला. त्या खूप भरभरून आणि मनापासून माझ्याशी त्यांनी संवाद साधला. भरभरून अशा आनंदाने बोलत होत्या, बघितलातच तुम्ही. आणि हे काही ठरवून केलेलं नाही आहे, तर सर्व प्रसाद घेऊन गेले होते. आम्हाला उशीर झाला होता, तर आम्ही तिथून प्रसाद घेऊन घेतल्यानंतर त्या प्रसाद खायला बसल्या होत्या आणि मी तिथे गेले. मग त्या माझ्याशी बोलत बोलतच जेवत होत्या, ते तुम्ही पाहिलंच. तर अशा प्रकारे तिथून अन्नछत्रातनं पुन्हा मठाकडे जायला आम्ही निघालो आहे. तर मठ आणि अन्नछत्र असं हे छोटंसं इथून अंतर आहे. आणि इकडे सुद्धा बघा किती सुंदर असं सुंदरच असं म्हणजे बघतच राहिलं आणि असं वाटत होतं की इथून जाऊच नाही. तर अशा प्रकारे आम्ही पुन्हा मठात येऊन पोचलो. तर अशी बरीचशी मंडळी निघून गेली होती आणि जी लांबची होती ते बेळगावची वगैरे भाविकजणं आलेली होते, तर ते इथे त्यांची गप्पा गोष्टी चालू होत्या अशा प्रकारे. तर मग आम्हीसुद्धा आलो. तर हा अशा प्रकारचा मठ आहे. त्यानंतर मी सुद्धा इथे बसले होतो आम्ही. आणि नंतर मग हे म्हणाले की चल मी तुला इकडे तळं आहे छोटंसं दाखवतो. तर तळ्याकडे जायला निघालं. तिथेसुद्धा हे छोटंसं मंदिर होतं. तर इथे खाली हे तळं आहे. तर तळंसुद्धा खूप छान असं स्वच्छ असं आणि पाणी पण खूप असं एकदम स्वच्छ असं होतं. तर तिथे नैवेद्य दाखवल्यानंतर इथेसुद्धा ते नैवेद्य दाखवतात. आणि तळ्यामध्ये छोटे छोटे असे खूप छान मासे होते. असं म्हणजे अगदी निसर्ग सौंदर्याने भरलेला असा हा मठ, खूप छान असा मठ आहे. तर जे मला माहीत होतं आहे ते तुम्हाला दाखवावं, तुम्हालासुद्धा माहिती व्हावं, हाच यामागचा माझा उद्देश आहे. आणि असेच वेगवेगळे छान छान व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर तिथून तळ्याकडून आल्यानंतर मठाधिपतींची ही म्हणजे त्यांची मिसेस, त्या म्हणाले, त्यांनी मला हळद पिंजर लावली, त्यांना नमस्कार केला. आणि त्यानंतर हे मठाधिपती श्री करंगुटकर साहेब, म्हणजेच त्यांना अण्णादेव असे सर्व भाविक म्हणतात, तर त्यांच्याशी हे संवाद साधत होते. तर त्यामध्ये त्यांनी मठाची खूप छान अशी माहिती सांगितली की ते म्हणत होते की आम्ही 30 वर्ष जवळजवळ म्हणजे आमचं कुटुंब या मठाच्या सेवेत म्हणजे आम्ही स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि आम्ही खूप आनंदात आहोत इथे या सेवेमध्ये. महाराजांची सेवा करताना आम्हाला म्हणजे कधीच असं काही जाणवत नाही आहे, म्हणजे आमचं जीवन अगदी आनंदाने आम्ही जगत आहोत. मग इथल्या कार्यक्रमांबद्दल सांगत होते की अमावास्या आणि पौर्णिमेला इथे कार्यक्रम असतो, होम हवन असतं, खूप भाविक लोक येतात राजापूरचे तसेच राजापूरच्या आसपासचे, तसेच बेळगाव, गोवा असे लांब लांबच्या कोल्हापूर अशा ठिकाणाहून पण भाविक लोक येतात. कारण ते इथे येऊन आपली इच्छा महाराजांना सांगतात, त्यांच्या इच्छा पूर्ण होतात आणि त्यांची कामंसुद्धा पूर्ण होतात. त्यामुळे भाविकांची गर्दी वाढतच आहे. तसंच गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम खूप मोठा इथे असतो. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दिवसभर उत्सव असतो. तर ते सुद्धा यामध्ये सांगत होते. तर म्हणजे अतिशय छान त्यांनी माहिती दिली. त्यानंतर इथे जो म्हणजे गुरुपौर्णिमेचा जो उत्सव असणार आहे, तर त्यानंतर ते बाळूदेव जे आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे हवनाच्या इथे तुम्ही नमस्कार करा आणि 5 फेऱ्या मारा. मग त्याप्रमाणे आम्ही केलं. इथे साईडला तुम्हाला दिसत आहे गुरुपौर्णिमेची तयारी, म्हणजे कार्यक्रमाची तयारी चालू आहे. तर मग नमस्कार केला आणि त्यांनी आम्हाला दोघांनाही म्हणजे आमच्या कपाळावर ते अंगारा लावला. मग आम्ही नमस्कार केला. आणि तुम्ही बघताय की होम चालू आहे, त्यामुळे सगळीकडे धूर पसरलेला आहे. आणि त्यानंतर मग आम्ही सर्वांशी गप्पा गोष्टी चालू होते. मठाधिपती, त्यांची आई बसली आहे, त्यांची मिसेस आहे, मुलगा, त्यांचा भाऊ, म्हणजे पूर्ण त्यांची फॅमिली इथे मठात सेवेत त्यांनी सेवेत स्वतःला अर्पण केलेलं आहे. म्हणजे ज्या तुम्ही बघितलं असाल की प्रसादाच्या सेवेतल्या महिला असतील किंवा हे असतील, ते सर्व तुम्हाला म्हणजे आनंदित दिसत. त्या महिलासुद्धा खूप आनंदी दिसत होत्या आणि त्यांना म्हणजे खूप छान छान अनुभव आलेत. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा मठ पाहून घ्या. तुम्ही जिथून कुठून हा व्हिडिओ बघत असाल तर तिथून तुम्ही महाराजांना तुमच्या इच्छा सांगा, नमस्कार करा, तुम्हाला नक्कीच प्रचिती येईलच. आणि कुठून व्हिडिओ बघताय ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर अशा प्रकारे वेगवेगळे व्हिडिओ तर मी तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहे. मला जे चांगली चांगले ठिकाणं माहीत आहेत ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर अशा प्रकारे मंदिर, जसं चैतन्य गगनगिरी महाराज, जसं नावात चैतन्य आहे ना महाराजांच्या, तसंच चैतन्य या मठात गेल्यानंतर तिथे चैतन्य जाणवतं. खूप साधा आणि सुंदर असा निसर्गरम्य असा हा मठ आहे. तर तुम्ही राजापूरचे असाल, जवळपासचे असाल, जर कधी अजून बघितला नसाल तर मठात एकदा भेट नक्की द्या. बघा तुम्हाला काय अनुभव येतो, आनंद वाटतो. महाराजांची गादी. पुढच्या वेळेला मी जेव्हा कधी ह्या मठात जाईन तेव्हा तुम्हाला हवन आणि तिथले असणारी आरती सगळं काही मी तुम्हाला बघायला मिळेल. अशा पद्धतीने सगळ्यांचा निरोप घेऊन मग आम्ही मठातनं घरी जायला निघालो. तर मठातून आम्ही बाहेर पडलो. त्यानंतर चालत पुढे आलो तर बघा इथे शेतीची कामं चालू आहेत. इथे लावणी लावत आहेत महिला. म्हणजे पूर्ण मठातनं बाहेर आल्यानंतर मठातलं असेल तुम्हाला म्हणजे ती निसर्ग सौंदर्य बघण्यासारखंच आहे. आणि त्यानंतर ज्या घाटीने आम्ही चालतो वरती गेलो होतो त्या घाटीने खाली उतरत आहोत. आणि घाटी उतरून खाली आलो की तिथेच रस्त्यावर आपली रिक्षा आहे लावलेली. तर तुम्हाला साधारण म्हणजे तुम्ही राजापूर आसपासचे असाल तर साधारण ही वाट बघून अंदाज येईलच की हा मठ कुठे आहे किंवा काय. तर आता गुरुपौर्णिमा जवळ आलेलीच आहे. जर तुम्ही जवळपासचे असाल तर नक्कीच गुरुपौर्णिमेच्या उत्सवाचा आनंद घेऊ शकता. तर बघा इथून रस्ता जवळपास दिसायला लागलेला आहे. आणि आता मी आले आमच्या रिक्षाजवळ. तर चला रिक्षात बसले. तर आता आम्ही घरी जायला निघालो. तर असा हा सोलगावचा मठ चैतन्य गगनगिरी महाराजांचा. तसंच तो घरी निघता निघता हा आम्हाला नजरेत पडला तो झरा, किती छान दिसतोय बघा. तर लगेच मी यांना सांगितलं रिक्षा थांबवा थांबवा, आणि उतरले आणि शूट घेतला. तसंच पुन्हा आम्ही निघालो तर इथे होती ही शाळा. त्यानंतर हा सोलगाव फाट्यातनं बाहेर पडलो आणि राजापूरला येण्याकडे वळलो.
असा हा छान सुंदर मठ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ थोडासा लाँग असेल, पण यातून तुम्हाला खूप सारी माहिती मिळाली असेल. तर असे हे दोन्ही साईडने असलेल्या बागा, असं हे कोकण आमचं अगदी निसर्गाने खूप सुंदर असं ओतप्रोत भरलेलं असं हे कोकण आहे. आणि म्हणून तर कोकणाला म्हणतात ना की कोकणासारखं सौंदर्य कुठेच नाही. तर अशा प्रकारे आम्ही घरी आलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.